नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 25 सप्टेंबर बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रातील मायमाऊलींना वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणार असल्याची मोठी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केली आहे. त्यामुळं आता महिलांना चुलीपुढे धूर फुंकण्याची गरज नसल्याचे अजित पवार म्हणाले. मोहोळमध्ये आयोजित करण्यात आलेल्या जनसंवाद यात्रेमध्ये अजितदादा बोलत होते. आता एकदम पारदर्शक कारभार आहे, भ्रष्टाचाराची भानगडच नाही, असेही अजित पवार म्हणाले आहे. गरिबांच्या मुली शिकाव्यात यासाठी 1,500 कोटी देऊन मोफत शिक्षणाचा निर्णय घेतला आहे. सर्वांना शिक्षणाचा अधिकार आहे. तुम्ही म्हणाल की एवढे पैसे आणले कोठून, तर आपल्या राज्याचे स्थूल उत्पन्न 42 लाख कोटी आहे. त्यातून अर्थसंकल्प 6.5 लाख कोटींचा सादर केला होता, असेही अजित पवार म्हणाले. एकूण जीएसटीच्या 16% जीएसटी एकट्या महाराष्ट्रातून जमा होतो. राज्याला विविध मार्गातून जमा होणाऱ्या पैशातून महिला, आदिवासी, मागासवर्गीय यांच्यासाठी योजना येत असतात, असे अजित पवार म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत मराठा समाजाच्या शिष्टमंडळाची नुकतीच बैठक पार पडली आहे. या बैठकीत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवण्यावर तसेच गुन्हे मागे घेण्यावर चर्चा झाली आहे. सोमवारी मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर याबाबत चर्चा होईल, असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला दिले आहे. पुण्यातून आलेल्या 7 सदस्यांच्या मंडळाने वर्षा निवासस्थानावर मुख्यमंत्र्यांसमवेत एक बैठक पार पडली. या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्र सरकार लवकरच सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा करू शकते. वृत्तानुसार यावेळी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी 3 ते 4 टक्क्यांपर्यंत महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा करू शकते. डीएमधील ही वाढ 1 जुलै 2024 पासून प्रभावी मानली जाईल. गेल्या वर्षीही ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात महागाई भत्ता वाढवण्यात आला होता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान निधी योजनेचा लाभ मिळत आहे. जून महिन्याच्या मध्यावधीत योजनेचा 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे त्यांना 18वा हप्ता सप्टेंबरच्या शेवटी किंवा ऑक्टोबरमध्ये म्हणजेच दिवाळीपूर्वीच जमा होण्याचा अंदाज आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हवामान खात्याने आज विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात पावसाच्या सरी कोसळणार आहे.
नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यात पुढील 3 दिवसात पाऊस पुनरागमन करेल, असा अंदाजही हवामान खात्याने वर्तवला आहे.